Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
वागळे इस्टेट पोलीस ठाण्यामध्ये आहे. ठाण्यातील परबवाडी परिसरातून एक धक्कादायक प्रकार समोर येत आहे. कौटुंबिक हिंसाचारातून एका महिलेला गंभीर मारहाण जी आहे ती करण्यात आलेली पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात ठाण्यातील परबवाडी परिसरातील महिला आक्रमक होऊन जे आहेत वागळे इस्टेट पोलीस ठाण्यात जमा झालेला पाहायला मिळतात. आपण जर पाहिलं तर गंभीररित्या जे आहे अतिशय अशा प्रकारची ही मारहाण जी आहे कौटुंबिक हिंसाचारातून एका महिलेला करण्यात आलेली आहे. पीडितेच्या तोंडातून रक्त जे आहे ते येताना पाहायला मिळतंय. कुठेतरी आता गुन्हा दाखल होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. नेमकं काय प्रकरण आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सध्या आपण ठाण्यातील या वागळे इस्टेट पोलीस ठाणा परिसरामध्ये आहोत आणि आपण पाहिलं तर संपूर्ण महिला जे आहे ते ह्या पोलीस ठाण्याबाहेर जमलेल्या पाहायला मिळतात. त्या ठिकाणी मुलगा देखील त्या सुद्धा हाताला गंभीर जे आहे ती जखम झालेली आहे. चाकूने वार केल्याची धक्कादायक घटना जी आहे ती समोर येताना पाहायला मिळते. कुठेतरी ठाण्यात अशा प्रकारची जे आहे गंभीर घटना घडलेली आहे. आपण जर पाहिलं तर सध्या ह्या महिलेला जे आहे मोठ्या प्रमाणात ज्या मारहाण करण्यात आलेली आहे, कौटुंबिक हिंसाचारातून जे आहे ही मारहाण करण्यात आलेली पाहायला मिळते. सध्या आपण पाहिलं तर ठाणे वैभवच्या माध्यमातून आपण लाईव्ह हे पाहत आहोत. नक्कीच आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात जे आहे पोलीस ठाण्याबाहेर जे आहे महिलांचा जमाव झालेला पाहायला मिळतोय. सध्या वागळे इस्टेट पोलीस स्टेशनचे जे आहेत ते ह्या ठिकाणी संपूर्ण माजी नगरसेविका नम्रता भोसले असतील किंवा संपूर्ण महिला पदाधिकारी असतील ते ह्या ठिकाणी जमलेल्या पाहायला मिळतात. मोठ्या प्रमाणात महिलेला गंभीर मारहाण झाल्यामुळे जे आहे परिसरात जे आहे ते एक दहशत पसरलेली पाहायला मिळते. माझ्यासोबत बोलण्यासाठी माजी नगरसेविका नम्रता भोसले, आपण त्यांच्याकडनं देखील जाणून घेत नेमकं हे प्रकरण काय आहे आणि काय नेमका हा हिंसाचार, कौटुंबिक हिंसाचार घडलेला आहे. मॅडम, काय सांगाल? मोठ्या प्रमाणात महिला आक्रमक झालेल्या त्या ठिकाणी एका महिलेला गंभीर मारहाण झालेली आहे, चाकूचा वार देखील केल्याचे निशाण पाहायला मिळतात. काय सांगाल?
विशाखा आमच्या प्रभागात राहणारी आहे. तिचे आई वडील किंबहुना आमच्या प्रभागात खूप वर्षापासून वास्तव्य करतात. आई वडिलांचा मृत्यू काही 2-3 वर्षापूर्वीच झाला आणि त्याच्यानंतर एक अपंग भाऊ आहे तिला आणि तिचं लग्न आमच्या परिसरातले चौहान म्हणून आहे, बहादूर चौहान, हिच्याशी झालं. हे प्रेमविवाह होता तिचा आणि त्याच्यानंतर आता हा मुलगा तुम्ही बघितला असेल, मोठा आहे आणि कित्येक वर्ष तिला ही मारहाण चालू आहे. त्याच्यानंतर ती अंबरनाथ, उल्हासनगर, बदलापूर, कल्याण अशा विविध ठिकाणी राहायला गेली, पण त्या त्या ठिकाणी येऊन तो तिला त्रास देत होता. आता पुन्हा एकदा ती सेवालाल नगर आमच्याकडचा विभाग आहे तिथे राहते आणि असं असताना तिला काल तिथे मारहाण करण्यात आली. काल इथे पोलीस स्टेशनमध्ये नवऱ्याने मारहाण केली म्हणून फक्त नोटीस देऊन त्यांचा एक पंचनामा केला थातूर मातूर आणि सोडून दिलंय. परिणामी असं झालं की आज ज्या वेळेला ती तिच्या मुलाला घेऊन त्या ठिकाणी त्यांचे काही मूलभूत वस्तू आणायला ज्या नवरा होता बहादूर चौहान, त्याच्यानंतर तिच्या नंडेचा मुलगा होता बोनी बेनवाल, त्याच्यानंतर धीराची 2 मुलं होती जी सराईत गुन्हेगार आहेत ही तिन्ही जण, आणि ह्या तिघांवरही त्यांनी मिळून त्या दोघांना मारहाण केली आहे. सासू होती तिची. त्याच्यानंतर सर्वांनी म्हणजे अगदी तिला मरेस्तोवर मारलेलं आहे. माझं फक्त एकच प्रशासनाला विनंती आहे की पोलीस स्टेशनला की लवकरात लवकर यांच्यावर गुन्हा दाखल करा. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया देखील त्यांनी सुरू केलेली आहे, परंतु आम्हाला आता फक्त त्यांची अटक पाहिजे. अटक करा, कारण उद्या जर का असे मोकाट ठेवले तर हिला परत आणि हिच्या मुलाला परत एकदा हल्ला करायला कमी करणार नाहीत. त्याच्यामुळे मला असं वाटतं कुठे ना कुठेतरी या महिलेच्या संरक्षणासाठी हे सर्वजण इथे आलेले आहेत.
मॅडम, आपण देखील पोलीस स्टेशनमध्ये आलेला आहात. आपण जर पाहिलं तर गंभीर मारहाण झालेले, काल देखील मारहाण करण्यात आली होती. कुठेतरी पोलीस असक्षम ठरतायत का गुन्हेगाराला, आरोपीला ताब्यात घेण्यात?
काय झालंय त्यांच्या ऍक्च्युली तिला सांगतानाच तिच्या परिवारातली माणसं सांगत होती की आमच्या पाठी खूप मोठा हात आहे, आम्हाला कोण काही करू शकत नाही, अशा पद्धतीचं चुकीच्या पद्धतीने तिला हे करण्यात आल्यानंतर आज सायंकाळी ज्या वेळेला तिला मारहाण करण्यात आली त्यानंतर ती माझ्या कार्यालयात आली शिवसेना शाखेमध्ये आणि तिने माझ्याकडे मदतीची दाद मागितली. किंबहुना मी तिकडे नव्हती, मी काही कारणास्तव मुंबईला होती आणि ज्या वेळेला माझं तिच्याशी फोनवर बोलणं आलं त्यानंतर मी तातडीने इकडे सिनियर PI Gaware साहेब यांच्याशी बोलली आणि त्यांना विनंती केली आम्ही सर्वांनी की कृपया करून नुसता गुन्हा दाखल करून सोडू नका, कागदीचे घोडे नाचवू नका, लवकरात लवकर जे गुन्हेगार आहेत त्यांना अटक करण्यात आली पाहिजे. कारण अशा पद्धतीने जर मोकाट गुन्हेगार सोडले तर मला असं वाटतं माझ्या परिसरातले सगळ्यांचंच कुठे ना कुठेतरी संरक्षणाचा प्रश्न निर्माण होतोय. आणि मुलगा तुम्ही बघितला, मुलालाही जबर मारहाण केलेली आहे. त्यांनी चाकू त्यांच्याकडून हिसकावून घेतला, अगदी चाकूपासून सगळ्या गोष्टी त्याच्याकडे मारहाणीसाठी घेऊन गेले होते. आणि ही कुठे ना कुठेतरी मला असं वाटतं संतापाचा उद्रेक झालेला आहे आमचा. आणि अशा पद्धतीचे गुन्हेगार पाठीशी घालण्यात अर्थ नाही, त्यांना कुठे ना कुठेतरी शेवटी खाकी दट्टा दाखवणं गरजेचं आहे. आणि जर का खाकी दट्टा दाखवण्यात कुठेतरी कमी पडत असतील तर मला असं वाटतं आम्ही सर्व महिला सक्षम आहोत. तुम्ही आमच्याकडे द्या त्याला ताब्यात, आम्ही काय करायचं तो कायदा आम्ही आमच्या हातात घेतो. शेवटी महिलेचा जेव्हा सुरक्षणेचा प्रश्न निर्माण होतो, आम्ही जर लोकप्रतिनिधी आहोत तर आमचा काही उपयोग राहणार नाही जर आम्ही या महिलेला मदत करू शकलो नाही तर. शेवटी माझ्याकडे ज्या विश्वासाने ती आली आणि तिला माझ्याकडून मदत जर नाही झाली तर मला असं वाटतं मलाही कोणत्या पदावर राहण्याची मग मी हे नाही करू शकत. त्याच्यामुळे आज जर का तिला आज न्याय मिळवून द्यायचा आहे तर कृपया करून ह्या सर्व जेवढे काही गुन्हेगार आहेत त्यांना आज अटक झालीच पाहिजे.
काय काय सांगाल, नेमकं काय प्रकरण होतं, कशामुळे आपल्याला मारहाण करण्यात आलेले आहे? चाकू देखील जे आहे ते हल्ला करण्यात आलेला आहे.
मी काल कामावरून आली, पाणी पीत मी माझ्या घरातच बसली होती. छोटा मुलगा माझा सायकल मागायला आला. मी मुलाला नाही म्हटली, तो मुलगा रागात निघाला म्हणून मी मुलाच्या पाठी बाहेर रस्त्यापर्यंत बाहेर आली. तिथं आल्यानंतर त्या मुलाने सांगितलं की मला मम्मी सायकल नाही देते, तू घेऊन दे, म्हणून तो एवढाच बोलला. तर मुलाला त्यांनी शिवीगाळ चालू केली माझ्या नवऱ्याने. तो मुलगा रागाने पाय आपटत तिथून धावत सुटला. मी मुलाला पकडायला जाईपर्यंत त्यांनी मला केस पकडली, तोंडावर बुक्का मारला, माझे दात तोडले, माझा ओठ डायरेक्ट दोन झालेत ओठ आता माझे दोन साईडला दोन भाग असा मधून चीर पडलीये.
हा, तिथून मी लगेच घराकडे पळली. तोंडातून रक्त येत होतं, मला काहीच सुचत नव्हतं. मी तशीच पळली. हा मोठा मुलगा माझा कामावर होता. फोन घेतला, मी तिथून फोन घेतला, फोनवर मुलाला कॉन्टॅक्ट केलं, त्याला सांगितलं असा असा प्रकार झालाय, तू आत्ताच्या आत्ता कामावरून निघ आणि पोलीस स्टेशनला ये. मी पर्स घेतली आणि तिथूनच पोलीस स्टेशनला निघायला लागली. तो परत तिथून गाडीने आला. गाडीने येऊन म्हणतो मुलगा हरवलाय, मुलगा जर भेटला नाही तर तू जिवंत राहणार नाही. तेवढं बोलल्यानंतर मी पोलीस स्टेशनला आली. इथं येऊन मी सांगतेय की एवढं मारहाण झाल्यानंतर तुम्ही काय कराल, तर म्हणे एनओसी करणार फक्त. एनओसी करताना एनओसी मध्ये काय शब्द टाकला, किरकोळ मारहाण केली. त्याच्यावरून मी एकच बोलली, किरकोळ हा शब्द का टाकताय तुम्ही, ही किरकोळ मारहाण आहे. हा, तर त्या पोलीसवाल्यांनी मला आतल्या रूम मधून, जिथं लेडीज बसतात त्या रूम मधून बाहेर हाकललं. मी इथं येऊनच बसली होती. तेवढ्यात माझ्या मुला ते येऊन बाहेर सगळे उभे राहिले आणि मुलांनी रेकॉर्डिंग चालू,
त्या पोलिसांनी बाहेर हाकललं, त्यांचं नाव काय माहिती आहे का?
शिवाजी अंकलेकर असं काहीतरी नाव आहे, त्यांनी मला बाहेर हाकललं आतल्या रूम मधून. एनओसी, तुमची एनओसी पण घेणार नाही, तुमचं FIR पण घेणार नाही, काहीच घेणार नाही, तुम्हाला काय करायचं करा, असं बोलून त्यांनी मला आतून बाहेर पाठवलं. मी इथं बसून शेवटी इथंच बसली होती, तर मला इथून पण ती लोक हाकलायला लागले. म्हणून मी त्यांच्याशी भांडायला लागली की तुम्ही एवढं तोंड तुटल्यानंतर पण FIR दर्ज नाही करू शकत, तर मला तसं सांगा, मी मोठ्या सरांना भेटते. मग मुलांनी व्हिडिओ शूटिंग चालू केली. व्हिडिओ शूटिंग चालू केली तेव्हा ह्या लोकांनी मला काय बोलायला चालू केलं, FIR दर्ज करतो मॅडम, तुम्ही आतमध्ये या. व्हिडिओ शूटिंग आहे माझ्याकडे त्या गोष्टीची.
आता काय मागणी आहे तुमची?
मला आज मी मुलाचे कपडे म्हणून घ्यायला गेलेली, त्याच्या घरी आहे लहान मुलगा, त्याचे कपडे घ्यायला गेली, तिथं
आज काय झालं?
मुलगा किती वर्षाचा आहे?
10 वर्षाचा मुलगा आहे, त्या मुलाचे कपडे घ्यायला गेली तेव्हा अचानक मध्ये माझ्या नवऱ्यानी बॉनी भेनवाल आणि हे वीर बाबू, त्याच्या भावाची मुलं आणि माझी सासू मारहाण चालू केली आम्हा दोघांना. आणि एक नाही, आजपर्यंत ह्या पोलीस स्टेशनला माझ्या किती तरी केसेस दर्ज आहे की ह्या लोकांनी मला मारहाण केली आहे. मला माझ्या स्वतःच्या घरातून बाहेर काढून मला यांनी रस्त्यावर फेकलंय. मी भाड्याच्या रूम मध्ये राहतीये. मला एवढा शारीरिक त्रास देतात, मी जिथं राहते भाडं भरते तिथं येऊन मला मारहाण केली जाते. आता सप्टेंबर महिन्यात या मुलाचं डोकं फोडलंय त्यांनी, टाके पडलेत, ते सुद्धा माझं एनओसी मी केलं, काही ऍक्शन नाही घेतली गेली साहेब इथं. मला फक्त न्याय पाहिजे. माझं उद्या माझ्या जीवाला आणि माझ्या मुलांच्या जीवाला धोका आहे, हे मी तोंडाने क्लिअर करते, कारण ही लोक हाफ मर्डर केलेली लोक आहेत, तर या लोकांचा काही भरोसा नाहीये.
मी एकटी बाई राहते, माझी कमवून मी माझ्या मुलांचा उदरनिर्वाह करते. ते लोक काहीही करू शकतील, मला फक्त न्याय द्या.
दादा, काय सांगशील, नेमकं काय प्रकरण घडलं होतं, काय आपल्यासोबत मारहाण झाली?
हे आम्ही वेगळेच राहतात, माझे आई आणि माझा छोटा भाऊ. माझा बाप आहे, त्याचं सगळं दारू पत्ते बायको दुसऱ्या सगळंच आहे. त्याला आम्ही वेगळे राहतात, ते त्याला जमत नाही. जाणबुजून त्या दारू पिऊन त्याने झगडे करतो. माझे आम्ही कामाला ज्युपिटर असं क्लिनिंग स्टाफला होते, तिथं जाऊन जाऊन दरवाजाच्या बाहेर झगडे करून तिला कामावरून काढलंय. खूप अजून खूप खूप केस इथं पण नाही, अजून कल्याण.
तुम्हाला आज कशाने मारहाण करण्यात आलेली आहे? कुठे मारहाण केली आहे?
आज हात माझा मोडलाय. मी हे गेलेले कपडे घ्यायला, त्याच्यावर हे लोक अंगावर आले. मी वाचायला गेलो, त्याच्यात माझ्यावर पण आले आणि त्याच्यात माझा हात ते मोडला, काय घेतला काय ते मला समजलं नाही. माझा हात मला वाटतं बोटाचा फ्रॅक्चर झालेला आहे.
काय मागणी काय? काय मागणी काय?
न्याय सर खूप झालाय, खूप केसेस आहेत, 30च्या वरती केसेस. NSC आहे काय म्हणतात त्याला पेपरला, ते खूप आहेत. इथं नाही, अजून कल्याण डोंबिवली तिथं पण खूप आहेत, लेकिन आतापर्यंत काहीच होत नाही.
चाकू मारायला आलेले म्हणून
चाकू आहे ना सर, चाकू पण आहे माझ्याकडं, चाकू पण आहे, मी उचललेला त्यांच्या हातातून पडलेला. खूप आहेत अजून.
मारायला आले होते आमच्या अंगावर चाकू घेऊन मारायला आले, म्हणजे विचार करा तुम्ही, काय जीव माझा राहू शकतो सुरक्षित. मला फक्त त्यांचा अटक पाहिजे. आता अटक होत नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही, चालेल मला, मी रात्रंदिवस इथं बसून राहील, पण मला अटक पाहिजे त्यांची. कारण ते लोक डायरेक्ट म्हणतात आम्हाला एवढा मोठा हात आहे ना आमच्या पाठी की आमचं कोणी काही वाकडं नाही करू शकत. आणि मी बसली गरीब बाई, माझ्या ना कोणी आहेत पुढं ना पाठी, माझ्या दोन मुलांसाठी मी जगतीये, पण मला तिथून पण त्रास खूप सहन करावा लागतो.
मॅडम, काय सांगाल, गंभीररित्या मारहाण करण्यात आलेले, जीव मारण्याची देखील धमकी देण्यात आलेली, शिवसेने स्टाईलने आपण आता पोलीस स्टेशनमध्ये महिलांचा ताफा घेऊन दाखल झालेला आहात, काय भूमिका असेल आपली?
खरं तर सांगू का, एक लाजीरवाणी गोष्ट आहे की अशा पद्धतीने महिलांना कोणी मारहाण करतंय. कालचा विषय होता जो खरंच मला माहिती नव्हता. आज जेव्हा ज्या वेळेला ती माझ्याकडे आली त्यानंतर ही जी काही पूर्ण मी हे बघितलं, अत्यंत म्हणजे मला म्हणजे मी सांगू शकत नाही, एकदम अस्वस्थ वाटतंय का अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने मारहाण करणं आणि त्या बाईवर काय म्हणजे काय तिचं काय परिस्थिती असेल तुम्ही बघू शकताय तिची आत्ताच्या घडीला. म्हणजे अगदी तिला मला असं वाटतं जर ती इथेच बसून राहिली तर कदाचित तिच्या जीवाचं काही कमी जास्त होईल. तर त्यामुळे प्रशासनाने पण लवकरात लवकर आहेत ती सगळीच जण, तर त्यांना उचलून आणावं आणि कुठे ना कुठेतरी एक खाकी दट्टा दाखवावा. शेवटी कुठे ना कुठेतरी एक वागळे पोलीस स्टेशननी पण एखादं मला असं वाटतं एक उदाहरण निर्माण करावं की अशा पद्धतीने महिलेला जर कोणी हात लावत असेल तर त्याचीही दुरावस्था आहे. काय माहिती का, मोठ्या गोष्टी झाल्यानंतर एखादं कुणाचं हत्या होईपर्यंत वाट बघत बसण्यापेक्षा ही जी काही दुर्घटना घडली आहे त्याच्यामधून कुठे ना कुठेतरी आपण शिकणं तितकंच गरजेचं आहे असं मला वाटतंय.
नक्कीच मोठ्या प्रमाणात जे आहे आता जे आहे मोठ्या प्रमाणात महिला आक्रमक झालेल्या आहेत. कौटुंबिक हिंसाचारातून जे आहे एका महिलेला गंभीररित्या मारहाण करण्यात आली. त्यामुळे नक्कीच आता वागळे पोलीस स्टेशन कशा प्रकारे आरोपीचा शोध घेतील आणि आरोपीला ताब्यात घेतील हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. सध्या ठाण्यातील परबवाडी परिसरातील ही दुर्दैवी घटना घडलेली पाहायला मिळते आणि कुठेतरी जे आहे मोठ्या प्रमाणात ह्या महिलेला गंभीररित्या मारहाण करण्यात आलेली पाहायला मिळते. माजी नगरसेविका नम्रता भोसले आणि त्यांच्या संपूर्ण महिला टीमने पोलीस स्टेशनला धाव घेत ह्या महिलेला जे आहे ती मदत करण्याची ठाण मांडलेली आहे. त्यामुळे नक्कीच आता कशा प्रकारे आरोपीला पोलीस ताब्यात घेतील, कशा प्रकारे ह्या महिलेला न्याय मिळेल हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.